राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट्स आलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. राज्यभरात रब्बीचा पेरा पिछाडीवर. लांबलेल्या पावसामुळे परिणाम झाला असून आतापर्यंत साडेबारा लाख हेक्टरवर झाली पेरणी. येत्या पंधरवाड्यात पेरणीला वेग येण्याची शक्यता. लंपी फोफावतोय, पशुसंवर्धन विभागाचा साथ नियंत्रणात असल्याचा दावा ठरतोय फोल. राज्यात एक हजार पन्नास पशुधनाचा मृत्यू झाला असून एकोणतीस हजार पशुधन बाधित. अतिवृष्टीनंतर पीक कर्जाकडे शेतकऱ्यांचा कल दिसून येत आहे. पुणे जिल्हा बँकेकडून रब्बी हंगामासाठी साडेतीनशे कोटींचे वितरण करण्यात आले असून यावर्षी सहाशे एकोणनव्वद कोटी बत्तीस लाख एवढे उद्दिष्ट आहे. अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चारशे शेहेचाळीस कोटींची मदत थेट खात्यावर. अतिवृष्टी बाधितांना दिलासा, दोनशे पंचावन्न कोटी मदत निधीचे झाले वितरण. कोणत्या तालुक्याला किती निधी वाटप झाले हे तुम्ही येथे पाहू शकता. कापूस विक्रीसाठी नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांची पडताळणी प्रक्रिया संथ गतीने यंत्रणेकडून चालढकल होत असून विदर्भात आजवर सोळा हजार पाचशे क्विंटलची खरेदी झाली आहे. अकोट बाजार समितीमध्ये शेतकरी मदत कक्ष सुरू. शेतकऱ्यांनी कपास किसान ॲपवर एकतीस डिसेंबरपूर्वी नोंदणी करणे आवश्यक असून अकोट येथील केंद्रावर सोमवार सतरा नोव्हेंबरपासून सी सी आयतर्फे कापूस खरेदीला होणार सुरुवात. अकोला जिल्ह्यात नाफेडच्या सोयाबीन खरेदीला अद्यापही मुहूर्त मिळेना. शेतकरी त्रस्त. बाजारभाव हमीभावाच्या खाली असल्याने शेतकऱ्यांना बसतोय हजारो रुपयांचा फटका. फळबाग पुनर्जीवन योजना कागदावरच, जुन्या संत्रा बागा नष्ट होण्याच्या मार्गावर. सतरा वर्षे उलटूनही सदर योजना संग्रामपूर तालुक्यातील संत्रा उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत अद्यापही पोहोचलेलीच नाही. अकोला जिल्ह्यात रब्बी हंगामाची जोरदार सुरुवात झाली असून गहू, हरभरा, कांदा, ज्वारी आणि मक्याच्या पेरणीला अधिक प्रतिसाद मिळतोय. कांद्याच्या रोपांचे दर आभाळाला भिडले असून शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी वाढली आहे. अवकाळी पाऊस, कमी बाजारभाव आणि मजुरीने त्रस्त कांदा उत्पादक शेतकरी आले अडचणीत. भोकरदन तालुक्यातील राजूर येथील मका खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांची होते लूट. शेतकऱ्यांनी रोख पैसे घेतल्यास दोन रुपये टक्क्यांनी होते कपात. जिल्हाभरातील खासगी केंद्रावर हा प्रकार सुरू असल्याचे सांगितले जाते. केळीला भाव मिळत नसल्याने शेतकऱ्यांपुढे आर्थिक संकट. शेतातील माल काढणेही परवडेना. निराशा आल्याने यावल तालुक्यातील शेतकऱ्यांनी फिरवला तीन हजार खोडांवर जेसीबी. राज्य सरकारने दर स्थिर करण्यासाठी पावले उचलण्याची गरज.
मूर्तिजापूर तालुक्यात सोळा पूर्णांक तेवीस टक्के क्षेत्रावर रब्बी पेरण्या झाल्या असून हरभऱ्याला मिळते पसंती. पाचशे वीस हेक्टरवर गव्हाची पेरणी पूर्ण. अवकाळी पावसामुळे रब्बीची गती मंदावली. खाजगी व्यापाऱ्यांकडून कापसाला मातीमोल दर, शेतकरी संकटात. शासनाने तातडीने हमीभावाने खरेदी सुरू करून शेतकऱ्यांना दिलासा देण्याची होते मागणी. विदर्भातील अडीच हजार हेक्टरवर होणार चाळीस हजार क्विंटल बीजोत्पादन. अकोला येथील डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठातील प्रक्षेत्रावर सोयाबीन, तूर, उडीद, मूग बीजोत्पादनाचा समावेश. जिल्हा बँकेच्या भरतीत वशिलेबाजी बंद, भूमिपुत्रांसाठी सत्तर टक्के जागा. सहकार विभागाच्या निर्णयामुळे स्थानिक उमेदवारांना मिळाला दिलासा. मोताळा व नांदुरा तालुक्यात शेतकऱ्यांच्या गोडाऊनवर चोरट्यांचा डल्ला. घुस्सर शिवारातील गोडाऊन फोडून पंच्याहत्तर हजारांचे साहित्य लंपास, तर डोलखेड शिवारातील गोडाऊनची भिंत फोडून एक लाख ऐंशी हजारांचे शेतमाल व इतर साहित्याची चोरी. परिसरातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण. ज्वारीच्या पेंडीचे दर वाढले असून प्रतिपेंडी मिळत आहेत पन्नास रुपये. ज्वारीचा पेरा कमी होण्याचा परिणाम. अकोला येथे एकाच दिवशी सव्वीस कोटींची कर्ज प्रकरणे मंजूर करण्यात आली असून अठरा कोटी रुपयांच्या कर्जाचे वाटप झाले. विशेष शिबिरामुळे शेतकरी व गरजू वर्गाला एकाच छताखाली मिळाला बँकिंग सुविधा व कर्ज योजनांचा लाभ. मजूर मिळेना, हार्वेस्टर चालेना, बळीराजा संकटात. जमिनीचा ओलावा ठरतोय हार्वेस्टरसाठी अडथळा. कापणी न झाल्यास धान वाया जाण्याची शक्यता. कृषी अधीक्षकांचा अजब सल्ला, म्हणे एक्क्याण्णव कामे रद्द करा. शेतकऱ्यांच्या सिंचन गरजा पूर्ण करण्यासाठी राज्य शासनाने राबविलेल्या जलयुक्त शिवार टप्पा दोन आणि प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना टप्पा दोन अंतर्गत परभणी जिल्ह्यात मंजूर झालेली जलसंधारणाची कामे मार्गातच अडकली आहेत. जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांनी तब्बल एक्क्याण्णव कामे रद्द करण्याचा सल्ला दिल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. मंजूर झालेली कामे पूर्णत्वास न्यायची की रद्द करायची याबाबत कृषी विभागाचा गोंधळ उघड झाला आहे. शेतामध्ये पिके असल्याने कामे करण्यास अडचण निर्माण होत आहे, त्यामुळे ही कामे थांबली आहेत, असे परभणी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दौलत चव्हाण यांनी सांगितले आहे. मराठवाड्यात आठशे नव्याण्णव शेतकऱ्यांनी मृत्यूला कवटाळले. दहा महिन्यातील भयान वास्तव. बीड जिल्ह्यात सर्वाधिक दोनशे आत्महत्या. पिकांचे नुकसान, कर्जाचे ओझे आणि बाजारातील अनिश्चितता या त्रिकुटात अडकलेल्या शेतकऱ्यांना शाश्वत उपाययोजना आणि मानसिक आधाराची गरज असल्याचे तज्ज्ञांचे मत. खामगाव बाजार समितीच्या सभापतींविरुद्ध अविश्वास पारित. सत्ता कायम ठेवण्यासाठी काँग्रेसमधून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात प्रवेश ठरला निष्फळ. सततच्या पावसाने टोमॅटो पिकाचे मोठे नुकसान. उत्पादन घटल्याने टोमॅटोचे दर आकाशाला भिडले, मात्र शेतात उत्पादन निघत नसल्याने शेतकऱ्यांना मिळत नाही फायदा. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या बातमी सुपरफास्ट या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.